जरा इकडे बघा सगळे. महाराज
जरा समोर.
युवराज, युवराज, युवराज इकडं. मोरया.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या उत्सवाची सुरुवात आज झालेली आहे. सांगलीकरांच्यासाठी गणपती उत्सवाची सुरुवात आजपासून सुरू झाली आहे. मूर्तीची प्रतिष्ठापनाही झालेली आहे आज आणि आतापासून काही सुंदर सुंदर संगीत आणखीन
कार्यक्रम
कार्यक्रम सुंदर केले, त्याचा सगळ्यांनी त्याच्यात भाग घेऊन आनंद घ्यावा.
काय गणरायाकडे काय तुमच्या आता साकडं असणार आहे यावेळी?
काय नेहमीसारखं आम्ही म्हणतो, सांगलीकरांची भरभराट होवो, सुखसमृद्धी मिळो.
गणपती बाप्पा एकदा फक्त मनापासून गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
आणि रायसाहेब, एकच सांगलीकरांना शुभेच्छा द्या गणपती उत्सवाच्या.
सांगलीकरांना आमच्यातर्फे सर्वांना शुभेच्छा मना.